मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर कॉलनीतील आनंदछाया चौक येथे पी.एल.ग्रुपतर्फे खाटूश्याम भगवान यांचा देखावा सादर करण्यात आला आहे. सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे यांच्या हस्ते काल आरती करण्यात आली. यावेळी सातपूर पोलीस स्टेशनचे श्री सागर गुंजाळ, उद्योजक प्रमोद जाचक, समाधान कडवे, दत्तात्रय ढेमसे, विकी कांडेकर, सिद्धेश नागरे, संदीप जाचक, मनीष कडवे, किशोर निकम, बाळासाहेब पोरजे आदी उपस्थित होते.
बाप्पा गणेशोत्सव 2025 नेहमीप्रमाणे सालाबादप्रमाणे आपलं मंडळ पी.एल.ग्रुप खूप चांगल्या पद्धतीने साजरा करत आहे. आणि नेहमीच आपल्या साहेबांनी सांगितलं असतं की मस्तीत पण शिस्तीत, तो त्या पद्धतीने नेहमी तुम्ही सगळ्याच गोष्टी एन्जॉय करता, ॲज वेल ॲज तुम्ही सगळेजण शिस्तीत पण करता. या ठिकाणी लास्ट इयर पण आलो होतो, खूप मोठा सोहळा होता खंडोबाचा आणि त्याचप्रमाणे आपल्याला सगळ्या नागरिकांचा आणि गणेश भक्तांचा रिस्पॉन्स पण खूप चांगला प्रतिसाद असतो, खूप गर्दी असते आणि विशेष करून इथे महिलाही एवढ्या प्रमाणात या ठिकाणी येतात. आणि मी एवढंच सांगेन की आम्ही जसं आपल्या सुरक्षितसाठी काम करत असतो अविरत, तसं आपल्याला एक आव्हान आहे की आपण सुद्धा स्वतः सुरक्षित राहा आणि दुसऱ्याला सुरक्षित राहण्यासाठी सुद्धा सदैव प्रयत्न करा.
पी.एल.ग्रुप महाराष्ट्र राज्य गणेश उत्सव सोहळा 2025 सातपूर विभाग आयोजित सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो. खरं तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष तथा नगरसेवक, माजी स्थायी समिती सभापती सातपूर विभाग, उत्तर महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख, आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रकाशजी नाना लोंढे साहेब यांच्या मार्गदर्शनानं सालाबादप्रमाणे दरवर्षी या गणेश उत्सवाला आम्हाला मान सन्मानानं आरतीला बोलवल्याबद्दल पी.एल. ग्रुपच्या सर्व सदस्यांचे, अध्यक्ष उपाध्यक्षांचे मनापासून आभार मानतो.
नाशिकचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉ.चारुदत्त शिंदे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. तसेच नामदार गिरीश महाजन यांचे स्वीय सचिव स्वप्नील नन्नावरे, सामाजिक कार्यकर्ते श्री रमेश साळुंके, विकास काजळे, मुकेश छेडीदार, विजय आंबोरे यांनाही आरतीचा मान देण्यात आला.
या ठिकाणी आपले नाशिक जिल्ह्याचे जिल्हा शासकीय रुग्णालयातील जिल्हा शल्य चिकित्सक सिव्हिल सर्जन साहेब चारुदत्तजी शिंदे साहेब यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. पूर्ण नाशिक जिल्हा रुग्णालयाचा भार त्यांच्यावर असतो आणि अतिशय चांगले उपक्रम ते राबवत असतात. मंगेश भाऊच्या माध्यमातून अनेक रुग्णसेवा त्यांनी आपल्याला दिलेली आहे. काही सिरियस पेशंट असतील, काही प्रमाणापेक्षा त्यांनी आपल्याला नियमांच्या पुढे जाऊन मदत केलेली आहे. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. मी.
गणपती मित्र मंडळाचे अभिनंदन करतो की दरवर्षी ते एक मेसेज देणारी थीम ठेवून लोकांना आपण म्हणतो तसं मोटिवेट करतात आणि एवढी जुनी परंपरा असल्यामुळे त्यांचं मी परत एकदा मनापासून अभिनंदन करतो. तसंच प्रकाशजी लोंढे काकासाहेब, नंतर नानाजी, आपले मंगेश वाघमारे यांचं आता मंडळाचं आणि गणपतीच्या बाबतीत आपले दोघं प्रमुख अतिथी बोललेच आहे, पण यांची एक बाजू मी सांगतो. हे आरोग्याच्या याच्यामध्ये आणि पेशंटला मदत करण्याच्या याच्यामध्ये खूप अग्रसर आहे. हे मला रात्री 2-2, 3-3 वाजता प्रत्येक पेशंटचं फॉलोअप घेणं, सिरियस राहिलं काय राहिलं तर ते स्वतः वैयक्तिक तिथं हॉस्पिटलला येऊन बघणं, त्यांना त्यांच्या परीने पूर्ण मदत करणं, तसंच शासकीय आमच्याकडनं काय मदत करून घेता येईल ती पण प्रत्यक्ष स्वतः त्यांच्या अंडर ऑब्झर्वेशन करून ते करून घेतात. आणि आजपर्यंत मला सांगायला खूप अभिमान वाटतो, ह्या लोकांनी आतापर्यंत 2 वर्षात मला हजारो फोन गरीब गोरगरीब लोक पेशंटसाठी केले असतील, पण वैयक्तिक कामासाठी अजूनपर्यंत त्यांनी मला एकही फोन केला नाही. खूप अभिमान वाटतो की आजकालच्या काळामध्ये असे लोक आहेत की ते गोरगरिबांचं ऑपरेशन्स करून घेण्यापासून, ट्रीटमेंट करून घेण्यापासून सगळ्यांचा पर्सनल फॉलोअप असतो.
पी.एल.ग्रुप मार्गदर्शक आमचे लोकनेते माननीय प्रकाशजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी या ठिकाणी गणपती उत्सव अतिशय आनंदात साजरी केला जातो. याही वर्षी अतिशय उत्कृष्ट असा देखावा या ठिकाणी साजरी केला. इथून मागेही त्यांनी अनेक टाईपचे देखावे या ठिकाणी साजरी केलेले. अशा.
पी.एल ग्रुपतर्फे आयोजित या गणेशोत्सवासाठी युवा नेते दीपक नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यक्ष सुनील गायकवाड, मंगेश वाघमारे, अझर शेख, जीवन रायते, मनोज आयरे, विजय तलाखे, कमलेश पगारे, रवी पालवे, नाना जाधव, रोशन पाटील, अमर काळे, मलिक काळे, मोहनदास महाले, अशोक नेटावटे, किरण साळवे, दीपक उबाळे, विकी सोनकांबळे, संदीप तायडे, विजय पंडित, अजय जाधव, अक्षय कांबळे, पंकज वाघ, अजय जाधव, शरद काळे, दीपक उबाळे, निलेश बावा, भूषण वाघ, किरण साळवे आणि कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.